नायगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी अर्चना संजय चव्हाण यांची सर्वसाधारण महिला प्रवर्गामधून निवड आता जाहीर करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यात बहुचर्चित असणाऱ्या नायगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्षपद हे 2.5 वर्षासाठी सर्वसाधारण महिला वर्गाला जाहीर झाले होते. त्यानुसार सर्वसाधारण प्रवर्गाच्या राखीव जागेवरून निवडून आलेल्या तीनही महिलांना नाराज न करता त्यांना नगरसेवकांमधून नगराध्यक्षपदाचा बहुमान देण्याचा निर्णय माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी घेतला होता. त्यानुसार पहिल्यांदा बिनविरोध आलेल्या गीता नारायण जाधव यांना 10 महिन्यासाठी नगराध्यक्षपद देण्यात आले. त्यांनी निर्धारित 10 महिन्यानंतर राजीनामा दिल्यामुळे मीनाताई सुरेश कल्याण यांची नगराध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांचा 10 महिन्यांचा कार्यकाळ संपताच त्यांनीही 30 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना राजीनामा दिल्यामुळे आज सोमवारी नायगावच्या नगरपंचायतच्या अध्यक्षपदी अर्चना संजय चव्हाण यांची निवड जाहीर करण्यात आली.
मी शरद दिगंबर भालेराव, माजी नगराध्यक्ष नायगाव. सर्वप्रथम सांगायचं झालं तर 2015मध्ये नायगाव नगरपंचायत उदयास आली आणि पहिलं जे सोडत होती ते अनुसूचित जमाती महिलांसाठी होते आणि पहिल्या नगराध्यक्षा सौभाग्यवती सुरेखाताई पंढरीनाथ भालेराव, त्याच्यानंतर दुसरे नगराध्यक्ष म्हणून श्री विजय दत्तात्रय भालेराव आणि तिसरे म्हणून मी शरद दिगंबर भालेराव होतो. सन्माननीय आमदार वसंतरावजी पाटील चव्हाण यांचं ध्येयच होतं की सर्व जातीला किंवा सर्व कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून सर्वांना ह्या पदावर, नगराध्यक्ष पदावर बसवण्याचं काम सन्माननीय आमचे नेते वसंतरावजी चव्हाण व विजय पाटील चव्हाण यांनी केलेले आहे. आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये सर्वसाधारण महिला सोडत निघाली. सोडत निघाल्याच्या नंतर सर्वप्रथम पहिले नगराध्यक्ष सौभाग्यवती दुसऱ्या टर्ममध्ये गीताताई नारायण पाटील जाधव, नंतर दुसऱ्या 10-10 महिन्याचं ठरलं होतं, त्याच्यामध्ये मीनाताई सुरेश पाटील कल्याण आणि आता विद्यमान नगरसेवक तथा आता नगराध्यक्ष श्रीमान अर्चनाताई सौभाग्यवती अर्चनाताई संजय पाटील चव्हाण यांना न्याय देण्यात आला. विकासाचं म्हणलं तर गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुद्धा भरपूर कामं झाले. घरकुलाचे असू द्या, नाल्याचे असू द्या, रस्त्याचे विकासात्मक बाबतीमध्ये नायगाव नगरपंचायत नांदेड जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकावर असलं म्हणलं तरी योग्य ठरणार आहे.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.